काका रंग्या मामा, झाली का म्हणलं मुंबईला जायची तयारी?
हो ना, आमची तयारी म्हणलं झालीच आहे, पण ते कसं आहे आता म्हणलं निकाल जाणं सांगा लागेल ना, है ना? एकट्या माणसानं म्हणलं काय उच जाणार आहे बा, आहे की नाही? पुऱ्या गावातले म्हणलं आपले जेवढे मराठी आहेत तेवढ्याला घेऊन जा लागेल ना. हा, तर त्याच्यासाठी म्हणलं आपल्याला पहिले मिटिंग घ्यायला लागेल ना. तसं म्हणलं लोकांना माहित आहे का? हा, आता बरेचसे लोक म्हणलं आपले निकाल कास्तकार लोक आहेत, प्रत्येक जण म्हणलं त्यातले टीव्ही मोबाईल पाहू लागले का? मराठा आरक्षणाचा लेका म्हणलं मुद्दा चालू आहे, हे आणखी कोणालाच नाही माहित. आपल्याला म्हणलं गावात पहिले मिटिंग घ्यायला लागन आणि ते कुठं म्हणलं तिकडे जा जरा प्लॅन बनवा लागन.
हो, तर बंडू पाटलाच्या कानावर टाकून द्यायचं, गावातनी दवंडी देऊन द्या म्हणा, म्हणजे जेवढे लोक आहेत आपले त्याच्या कानावर पडून जाते ना. आणि संध्याकाळची म्हणलं एखादी मिटिंग घेऊन घ्यायची, होय ना? मग कोणाच्या घरी घे ना.
का रे बा रंग्या, कायचा विषय चालू आहे म्हणलं एवढा गंभीर? आणि गेले का शिरक्या, तुलाही माहित नाही का? पुऱ्या राज्यातलं का मराठा आंदोलनाचं म्हणलं हे चालू आहे, तो आणखी कानावर नाही का म्हणलं? का मुंबईला जा लागेल ना, काहून आरक्षण पाहिजे नाही का तुले? कायमस्वरूपीच आहे म्हणलं ते आता. हो, आता म्हणलं जरांगे पाटील जे करत आहे आपल्या आडीला का कायमस्वरूपी करत आहे ना. आतापर्यंत का आपले 147 आमदार झाले, कोण काय केलं बे आपल्यासाठी? हा माणूस का सत्तेत नाही काही नाही, साधारण घरचा माणूस आहे का? हे म्हणलं पुरे आपल्या मराठा समाजासाठी काहीतरी करत आहे, त्या माणसाला का सपोर्ट करायला पाहिजे का नाही आपण?
वा वा वा, सपोर्ट काऊन नाही, सपोर्ट आहेच.
अरे तर मी काय म्हणतो, पहिले म्हणलं बंडू पाटला जवळ चला आणि त्याला म्हणलं सांगून देऊ गावात नाही दवंडी द्यावं लागते बा. हा, दवंडी दिल्यावर म्हणलं लय लोकांच्या म्हणलं कानावर पडून जाते. हा, चला बरं, चला मा सांगा तुम्ही.
अरे बोला हा कोणी आबाजी, कशी काय चक्कर मारली बा?
अरे बंडू म्हणलं ते मराठा आरक्षणाचा जे म्हणलं मुद्दा चालू आहे, आपल्या गावात म्हणलं हालचाल काहीच नाही ना, अशानं म्हणलं आरक्षण भेटन का बा आपल्याला? गावात म्हणलं तू एक काम कर, आता दवंडी दे आणि प्रत्येक म्हणलं माणसाच्या कानावर पडलं पाहिजे की बा आपल्याला आरक्षणाच्या आंदोलनात भाग घ्यायला मुंबईला जावं लागते, यासाठी म्हणलं आपल्याला दवंडी देणं गरजेचं आहे ना.
अरे हो इचिन, हे लगा लक्षातच नाही आलं मला. बरं हा कोणी आबाजी, एक काम करतो ना, आज मला दवंडी देऊन द्यायला होतो है ना, संध्याकाळी काय तर मला मिटिंग घेऊन टाकू.
पण बंडू पाटील दवंडी म्हणलं जरा सकाळ वकाय द्याचा, म्हणजे कसं आहे मजूर वावरात नाही गेला पाहिजे ना, नाही तर मग ते आपली दवंडी कोण ऐकन?
<laughs> होय जी, हे बरोबर आहे, नाही तर असं व्हायचं रातभर पाकडलं आणि काहीच नाही सापडलं. पण बंडू पाटील, दोन माणसावर म्हणलं भल्लं लक्ष ठेवा लागते, एक मारत्या आणि एक म्हणलं उत्तमराव. हे दोघं जण म्हणलं एवढे खैकाळे आहेत, लोकांना भडकून द्यायचेच कामं करते ते. हो, लोक म्हणलं सहभागी झाले पाहिजे. हो, त्यासाठी म्हणलं या दोघायले लोकांपासून जरा दूर ठेवा लागते बरं.
चाल बे चिपऱ्या, खर्रा दे बरं एक.
काका मारती मामा, मागचे पैसे बाकी आहे ना तुझ्याकडे, ते पैसे काही देऊ लागला म्हणलं, लेका 6 महिने झाले ना त्याले. हा, मले म्हणलं माल भरा लागते ना मारती मामा, असं नसते बा, उधारी म्हणलं अशी महिन्यावर चुकून द्यायची राजा, मले भारी नाही जात. अबे झिपऱ्या, काय पैसा पैसा करत बे, किती पैसे पाहिजे तुले? मै उधारी दिली तरी बस आहे.
का रे उत्तम, गावातला विषय आला का तो कानावर?
बापा कवाचा आला मा कानावर, म्हणून त्याला का तुला पानपट्टीवर बोलावलं म्या. हा, गावात नाही मराठा आरक्षणासाठी म्हणलं लोक मुंबईला चालले ना, आणि त्याच्यासाठी म्हणलं आता बंडू पाटील दवंडी देत आहे गावात नी, माहित आहे मला निकाल.
<laughs> मग काहीतरी म्हणलं खुरापाती करा लागेल ना, त्याच्याशिवाय का चेन पडन का आपल्याला? हा.
मारत्या, ते तर का रक्तात नाही आहे ना आपल्या. फक्त म्हणलं काय करायचं हे जरा विचार करून करावं लागते. त्या बंडू पाटला झाल्या का लक्षात नाही आलं पाहिजे.
अरे करायचं का हाय, आपण चौकात बसत नाही का? तिथं म्हणलं चार पाच लोक बसूनच राहते, आपणच दोघांना गोष्टी करायच्या. मुंबईला अरमान लोक मरू लागले, अरमान पाणी चालू आहे, ते आरक्षणावाले तर काय बा लय जण मेले तर असं म्हणा लागते. हे लोक म्हणलं याची बातच फाटते ना. अब हे काय मुंबईला जातात बे.
आणि तिथे पोलीसवाल्याचं सांगा लागते, पोलीस अरमान मारू लागले म्हणा तिथच्या पब्लिकले. बस असं सांगितलं की कोण जाते बे त्यातलं.
<laughs> अबे तसं सांगितल्यावर कोणीच नाही जात म्हणलं.
मारत्या, पाय ना बंडू पाटलाची कशी फजिती करतो.
माय नाही वशिले, ते मुंबईला तर काय म्हणते बाबा, लय चालू आहे म्हणते बा, आपल्या मराठ्याचं काय होतं? अहो आरक्षणाचं होय ना ते, आरक्षण पाहिजे नाही का आपल्याला बिचारे? आपलेच लोक म्हणलं मराठा लोक मागे राहू राहिले ना, दुसरे म्हणलं पाय ना ज्याला आरक्षण आहे ते किती समोर चालले तर. हा धड धड म्हणलं नोकरीला लागू लागले आणि म्हणलं आपल्या लेकरांना काय जरा कष्ट करायच करावं का? माय नाही तर काय तर बा. अबा मला पिंटा म्हणलं किती वर्षापासून जरा भरता मारू लागला. अहो त्याचं म्हणलं जरासं तरी कुठं जमलं का? जमूनच नाही लागलं ना बाई. आपल्याला आरक्षण नाही म्हणूनच म्हणलं आपलं काम जरा बायको राहिलं व. माय नाही वशिले, मला म्हणलं वावरात नाही काल काही बाया म्हणत जाय, तुम्हाला म्हणे पहिले म्हटलं होतं म्हणे आरक्षण घ्या म्हणून, तर तुम्हीच म्हणलं म्हणे बा आम्हाला काय गरज आहे आरक्षणाची, आणि आम्हाला का तुम्ही का असं समजता का तसं समजता का असं म्हणलं म्हणते बा आपल्या लोक आहे ना. अहो माय लंकाबाई, आता जुनं काय झालं हे तुम्हाला माहित आहे का मला माहित आहे? हा का त्या म्हणलं सांगणार वालींना माहित आहे? अहो तेही म्हणलं आपले राजे रजवाडे होते तर तेही आपल्याला आरक्षणाची गरज नव्हती, म्हणून म्हणलं आपला जे समावेश आहे हे आरक्षणात केला नव्हता बस एवढं. पण म्हणलं आता कंडिशन बदलली हो माय, आता पाहिजे ना आरक्षण. नाही वशिले, आपल्या लोकांसाठी म्हणलं जे ते हे आहे म्हणते बा जरांगे पाटील, ते तर म्हणते लय दिवसचा उपाशी राहून आंदोलन करू लागला म्हणते हो. माय नाही तर काय, किती दिवस झाले म्हणलं बाई त्यानं घासही नाही खाल्ला. हो निरा पाण्यावरच तर राहते म्हणते बाबा. आणि सांग बरं एकट्यालाच म्हणलं त्याला काय गरज आहे हो? पण म्हणलं ते आपल्या लोकांसाठी करत आहे ना. हा आपल्याला म्हणलं मुंबईला जायला पाहिजे, पण आता बायाला म्हणलं जायला जमते का काय माहित. बाई जायचं काम पडलं तर म्हणलं मेकअपचं सामान बाई संगत घ्या लागन बाबा. हो आधीच म्हणलं काय काय लागते ते घेऊन घ्या लागन. थ्रेडिंग ग्रेडिंग म्हणलं निकालच करून घेतो ना, फेशियल बी करून घेतो म्हणलं निकालच. हो फक्त म्हणलं हे बा काही म्हणलं लागलं तर देत जावं माय लिपस्टिक हे ते आहे की नाही. कायच करावं बाबा या लंकाबाईचं, मेरा मेकअप मेकअपच करत राहते. अहो काय करता माय लंकाबाई एवढ्या मटकून व? हा आरक्षण ना फारक्षण म्हणलं आपल्याला मेरा मटक ना काय होणार आहे. पण नाही वशिले, म्हणलं आता मुंबईला जावं लागते तर हे माणसं आपल्याला काय घेऊन येतात व? पण म्हणलं बाई आपल्याला म्हणलं आंदोलनात भाग घ्यायचा आहे. हो तू काही म्हणणं, आपण म्हणलं गावात का होईना तरी आंदोलन करूच म्हणलं. जसं सुचल असं करता येते ना मग वेळेवर.
ऐका हो ऐका, मुंबईमध्ये चालू असलेल्या मराठा आरक्षणासाठी कधी जायचं काय नाही याच्या संबंधित ती जे काही मीटिंग आहे हे सरपंच साहेबांनी संध्याकाळी ठेवली आहे हो. आणि मीटिंगचं जे ठिकाण आहे हे ग्रामपंचायत राहील असं सर्वांना जाहीर करत आहे हो. आणि जो कोणी व्यक्ती सदर मीटिंगला हजर राहणार नाही त्याच्यावर दंडात्मक कार्यवाही करण्यात येईल हो, असं सरपंच साहेबाचं आश्वासन आहे हो.
मारत्या, आपलं काम लेका सोय करून द्या लागते आपल्याला, नाही तर बस याची हे मीटिंग लेका सक्सेस होऊ नाही द्यायची आहे.
यातले काही काही मेन मेन लोक पकडायचे म्हणलं उत्तम, आणि बस त्याला सांगायचं मुंबईत काय काय चालू आहे, तर एवढं पाणी आहे, लाठीचार्ज हे ते का भोकात जाते का हे? नाही नाही, आरक्षण पाहिजेच होतं ना. लेका पोलीस भरतीत नाही म्हणलं पा, 3-4 मार्गांना चाललो ना मी दरवर्षी. आरक्षण लेखा लय गरजेचं आहे. आणि दुसरे म्हणलं जे आरक्षण आहे ना ते लेखा लागून गेलेत ना, बघा राखाऊ राहिले तर.
अरे नाही हो गणू काका, म्हणलं हे किती वाजता राहील मीटिंग, तुम्ही टाइम नाही सांगितला ना.
आता आपल्या बाकीच्या मीटिंगा कोणा टाइमला असते? संध्याकाळी 6 वाजता. लोकांचे म्हणलं कामधंदे आटपल्यावरच करत असतो ना आपण, 6 वाजता येऊन जायचं.
पण जरांगे पाटील राजा आहे बा माणूस, एकटा माणूस राजा, पण एकट्या माणसाच्या मागं आहे बा पूर्ण महाराष्ट्र आहे ना. यावेळेस म्हणलं आरक्षण भेटणं कन्फर्मच आहे आपल्याला.
अरे बबन्या, ते देवेंद्र फडणवीस नाही जमू देत ना. हा त्याला जर म्हणलं द्यायचं असतं तर कवाच दिलं असतं ना. फक्त एकच अडचण आहे म्हणलं देवेंद्र फडणवीसची, दुसरी कोणाचीच नाही आहे. बाकी तर म्हणलं आता सर्वांचा पाठिंबा भेटू राहिला, फक्त फडणवीसचा पाठिंबा भेटणं बाकी आहे. बस तेवढं झालं की झालं, आरक्षण म्हणलं आपल्या पदरात पडते ना.
आणि तसे म्हणले पहा जरांगे साहेबांना सकाळी सांगितलं ना आज न्यूजवर, हा त्याने सांगितलं सोमवारपर्यंत म्हणे जर या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर म्हणे हे जे आंदोलन आहे या आंदोलनाचं रूप रौद्र रूप होऊन जाईल म्हणे आता.
अरे होणार नाही तर काय राजा, माणूस कटायला ना मरणाचा. हा बाकीचे आले म्हणलं राजा भरभरून आहे ना आरक्षण, आपल्यालाच काहून नाही बा, आपणच काय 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 सरकारचे केळीचे बाग कापले का?
पण मी म्हणतो हे सरकार म्हणलं असा परपंचपणा काऊनच करू राहिली, या जातीले वेगळं आणि त्या जातीले वेगळं, असं नसते पाहिजे बा. सर्वाले मग सारखं तरी पाहिजे होतं, सारखं पाहिजे होतं ना.
आता वहिनी कसं असते ते माहित आहे का? निकाल गोष्टी मला आपल्या मनानं होणार आहे का? हा काही मला सरकारचे धोरण असते तर सर्वोच्च न्यायालयाचं आहे त्यातनी म्हणजे हे आहे ना वाटा आहे ना, त्यानं म्हणलं परमिशन दिल्याशिवाय काहीच नाही होत. हो कोर्टात म्हणलं जेव्हा हे पास होईल तेव्हा म्हणलं आपल्याला आरक्षण भेटन.
अरे पण ते ओबीसी मध्ये भेटलं पाहिजे ना आपल्याला. ओबीसी मध्ये जर म्हणलं भेटलं तर ते कायमस्वरूपी राहते ना आपल्याला. अलग जर म्हणलं दिलं ते सर्वोच्च न्यायालयात टिकत नाही ना. हो ते म्हणजे कसं असते, राज्यात म्हणलं आरक्षणाची एक लिमिट राहत असते है ना. तर आपल्या राज्यात जे लिमिट आहे हे लिमिट संपलेली आहे. आपल्याला ओबीसीत जर भेटलं तर म्हणजे आपल्याला कायमस्वरूपीच आरक्षण राहते ना, मग टेन्शनच नाही आपल्याला. आता ते काय समजाव कायच्यात भेटते तर, फक्त आता जरांगे साहेबांना मागणी केली बा आपल्याला ओबीसी मध्येच द्या म्हणून, पाहू आता काय होतं तर.
अरे शांत बसा, शांत बसा ना. कृपा तुमच्या आपसात बोलल्यानं प्रश्न मिटणार आहे का?
माया ऐकून घ्या ना, मी काय म्हणून राहिलो तर.
अरे थांबा रे बा, जरा शांत बसा म्हणलं, ऐकू दे ना बंडू पाटलाचं काय म्हणते तर. हा बोला हो पाटील तुम्ही.
अरे तर मी काय म्हणतो, आज सकाळी जे आपण दवंडी दिली गावातनी, त्यातनी समजा आता तुम्हाला इथं कायसाठी बोलावलं हे तर तुमच्या लक्षात नाही आलेलंच आहे, है ना? तर म्हणलं आपल्याला मुंबईला जायचं आहे, काहून का आजपर्यंत लेख हो मराठ्याचे 147 आमदार झाले तर हो, त्या 147 आमदारापैकी एकाही आमदारानं असं मराठ्यासाठी असं म्हणजे उल्लेखनीय काम केलेलं नाही आहे ना, है ना? आणि आज मराठ्याले सर्वात ज्वलंत प्रश्न कोणता आहे ते म्हणजे मराठा आरक्षण. हो, तर त्यासाठी एक माणूस जरांगे पाटील राजाभाऊ एकटाच माणूस झटू राहिला. अशा माणसाला म्हणलं सपोर्ट करणं आपलं पहिलं कर्तव्य आहे का नाही आहे?
वा वा, सपोर्ट तर करावंच लागेल ना, तेच कुठं म्हणलं सर्वाला आरक्षण भेटन, तसं ना कसं आरक्षण भेटणार आहे मग?
हो, तर त्याच्याचसाठी म्हणलं आपल्याला मुंबईला जाऊन ते आंदोलनामध्ये सहभागी व्हायचं आहे, जेणेकरून जास्तीत जास्त संख्येनं मराठा समाजाची एकी मुंबईला दिसली पाहिजे. पाटील त्याच्यासाठी मग तर मुंबईला जावं लागन हो. इकडचे राजा निकाल तर कामं मग पेंटिंगच राहायचे, कारण मुंबईला जाणं म्हणलं आंदोलनात जर भाग घेणं म्हणलं तर कमीत कमी 15-20 दिवस तर मोडतेच ना. मग हे इकडचे कामधंदे कोण करावं हो? अबे बबनले का हे लढाले का मराठा समाजाचा आहे ना, हा समाजासाठी काही करायचं का म्हणलं, शेतीच्या कामावर का ध्यान द्यायचं? असं ना म्हणलं आरक्षण कसं भेटन बे? हा कसं भेटणार आहे? दुसऱ्याच का लेकरं लागतील ना नोकऱ्यावर. हा मराठ्याच्या लेकरांना कास्तकाराच करायचं का बे? हा
अरे बंडू पाटील जाऊ द्या ना राजा, ज्याला आरक्षण पाहिजे ते या मुंबईले, आपल्याला पाहिजे बा, आपण येतो म्हणलं मुंबईले.
तो कसं आहे माहित आहे का, म्हणजे आता जरांगे पाटलांना सोमवारपर्यंतचा टाइम दिलेला आहे फडणवीस सरकारले. हो, फडणवीस सरकारनं सोमवारपर्यंत जर समजा त्या मागण्या जर पुऱ्या केल्या नाही तर सोमवारी आपलं जे आंदोलन राहणार आहे हे भव्य स्वरूपात झालं पाहिजे. यासाठी प्रत्येक सरपंचाजवळ हे जे निर्बंध आलेले आहेत ना, म्हणून आपल्याला मुंबईला जायचं आहे सोमवारपर्यंत. बरं आता मी म्हणतो मराठा समाजाला जर समजा ओबीसीतून जर आरक्षण दिलं तर फडणवीस साहेबाचं कोणतं नुकसान आहे? फडणवीस साहेबांना देऊन टाकायला पाहिजे ना राजा. हा या बाकीच्या आले म्हणलं आहेच ना आरक्षण.
नाही पण फडणवीस साहेबांना समजायला पाहिजे बा. हा मराठ्याला म्हणलं आरक्षण काऊन नाही देत आहे? द्यायला पाहिजे ना. बाकीच्या कसं काय आहे मग, आपल्यालाच काऊन नाही बा. ते बा ते झोलाटा म्हणलं किती वर्षाला पोलीस फायटा मारू लागला ना, हा लागू लागला का ते? आणि त्याच्या संगते म्हणलं द्यायले आरक्षण आहे ते म्हणलं पगार खाऊ लागलेत ना. हे म्हणलं अन्याय आहे का नाही या मराठा बांधवावर?
तर मी बंडू पाटील समस्त गावकरी मंडळीले मी असं सूचित करतो की समजा आपल्याला शनिवारी इथून मुंबईसाठी म्हणलं रवाना व्हायचं आहे, जेणेकरून आपण सोमवारच्या आंदोलनाच्या कामी पडलो पाहिजे, है ना? तर म्हणलं शनिवारपर्यंत सर्वांनी आपापले कामं निपटून घ्यायचे आणि शनिवारी सर्वांनी संध्याकाळचं हजर राहणे आहे. हो, संध्याकाळचं म्हणलं आपल्या गाड्या मुंबईसाठी रवाना होतील. ठीक आहे.
बोला जरांगे पाटलाचा विजय असो.
विजय असो,
अरे एक मराठा लाख मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
लाख मराठा.
रंग्या पण लेका नाही रे, लेका एकटा माणसाची कमाल आहे बा जरांगे पाटलाची, एवढा मोठा समाज घेऊन चालणार लेका.
हो ना लेका, खरंच कमाल आहे ना. कोणाच्या बच्ची गोष्ट ऐकायला का आणि डायरेक्ट लगा मुंबईले म्हणजे डायरेक्ट सरकारसोबत जाऊनच भिड लागला ना समाजाला लेका, म्हणजे किती प्रेम आहे का समाजावर.
नाही तर काय त्याले का 147 वेळेस आमदार म्हणलं सत्तेत राहून काही नाही करू शकले ना. ये ना आयडिया आणलं ना महाराष्ट्र सरकार.
अरे का रे बा रंग्या, झाली का म्हणलं मुंबईला जायची तयारी?
आता चालू आहे बा धीरे धीरे, जसं जसं आठवतं म्हणलं अशा अशा बॅगा भरू लागलो बा.
पण नाही बे रंग्या, जरा कठीणच काम दिसू राहिलं ना काय मुंबईचं. आपल्या का लहान हाणामारी चालू आहे का त्या मुंबईत? नी आंदोलन काय लिहिले का ते म्हणजे किती का हे हे करता म्हणते लाठी चार्ज, आणि त्यात दिले का वरून पाणी बी, पाण्याचा अरमान त्रास आहे म्हणते ना.
अबे तिथं काहीच तर नाही म्हणते बोले का, हागाची सोय नाही बरोबर, खानपान नाही बरोबर. आता काय म्हणते थोडीशी चंगळ झालती तर म्हणजे असे पाच सहा लोक का दबून मेले म्हणते ना. मले तर बा विचारच पडला म्हणलं कसं जावतं.
च्या मायले मारता काय सांगू राहिला रे बा?
अबे होऊन आले का, मी का खोटं बोलणार आहो का? आपला का जीव नाही का म्हणलं? आता हे पा उत्तमनाथ, मी आता ठरवलं म्हणलं बा काही काम नाही बा जायचं आपण का लेकरा बायावाले माणसं आहो ना. हा काय म्हणते ते जाणार गेलेच ना, आपण गेल्यावरच का का आरक्षणाच भेटणार आहे का आपल्याला?
नाही ते बरोबर आहे म्हणा, तर जाच लागते असं थोडी आहे की म्हणजे आपल्याला हे नाही ना, जबरदस्ती नाही आहे.
मारत्याचा मला सुती नाही येत ना, आम्ही यूज नाही लागलो बा. ते काय करता बा ते दांगडं पाहून काय करता ते तिकडं? रंग्या आपण बी नाही जाऊले का? पाटलाला सांगता येतं म्हणलं बरोबर, आमचं सुती नाही येत म्हणा.
बोला रंगेश्वरराव, कसे आलते?
बंडू पाटील राजा ते मुंबईला याच म्हणलं आपला सुती नाही येत ना.
अरे काऊन हो, काय झालं रंगेश्वरराव? आरक्षण म्हणलं पाहिजे नाही का? मुंबईला राजा चांगली संख्या दाखवा लागेल ना आपल्याला.
पाटील मला बी नाही सुती येत राजा. काय ते लेकराचं म्हणलं तब्येतच नाही ना बरोबर, काय करावं राजा, बा टेन्शनच टेन्शन आहे.
सकाळी दवाखान्यात गेलतो म्हणलं बंडू पाटील, मुळव्यात सांगितलं राजा डॉक्टरनं. आणि सांगा आता कुठं जाणं होतं मला?
आमचं काही
आमचं काही होणार नाही राजा
आमचं काही होणार नाही राजा येणं.
होणार नाही राजा आहे ना.
येणं. ठीक आहे बा, मग आता तुम्ही नाहीच म्हणून राहिले तर म्हणलं काय जबरदस्ती करा. ठीक आहे ना, चला या मग तुम्ही. का रे वासुदेव, लेका हेच तर मेन लोक होते आपले म्हणलं पुढे पुढे करणारे. येईल झालं काय, कोण कांडी पिली काही समजून नाही लागलं लेका.
पाटील मारताना उत्तम तर नसन, ते दोघं जण आहे तो काय काळे, दुसरं कोणी नसू शकते असन तर म्हणलं तेच दोघं जण असन.
वाशा, आपले माणसं गावात पाठव म्हणलं, आणि या गोष्टीचा लवकरात लवकर पत्ता लाव, नाही तर सोमवारपर्यंत निकाल माणसं फिसकून जायचे बरं.
ठीक आहे ना बंडू पाटील, पत्ता लावतो ना मी.